विशेष कथा मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या कथेचे नाव आहे मेहनतीचे फळ. एका गावात एक संत आपल्या पत्नीसोबत राहत होता. संताकडे प्रत्येक समस्येवर उपाय नक्कीच होता, पण संत अत्यंत गरीब होते आणि त्यांच्याकडे शेतीसाठी थोडीशी जमीन होती. ते कसे तरी शेती करून आपला उदरनिर्वाह करत होते. गावातील लोक त्यांना मदत म्हणून काही ना काही दान देत असत, पण प्रत्येक वेळी ते त्या वस्तू परत करत आणि दान न घेता लोकांना धर्माचे ज्ञान देत असत. या राज्याच्या राजाला जुळे पुत्र होते. दोन मुलांपैकी कोणाला आपला उत्तराधिकारी बनवायचा हा राजा नेहमीच विचार करत असे. एके दिवशी राजाला या द्विधा स्थितीत पाहून मंत्री म्हणाले, महाराज, राज्यात एक संत राहतात. त्यांच्याकडे प्रत्येक समस्येचे समाधान आहे. तुम्ही त्यांना एकदा जाऊन भेटा. मंत्र्याचा सल्ला मानून राजा संताला भेटायला गेला आणि आपली समस्या सांगितली. राजाचे म्हणणे ऐकून संत म्हणाले, महाराज, उत्तराधिकारी निवडणे खूप सोपे आहे. या राज्याची जबाबदारी तुम्ही मेहनत करणाऱ्या आणि राज्याच्या कल्याणाला प्राधान्य देणाऱ्या तुमच्या मुलावर सोपवा. संतांचे म्हणणे ऐकून राजाची कोंडी दूर झाली. राजवाड्यात गेल्यावर राजाने मंत्र्याला सांगितले की सोन्या चांदीची नाणी आणि इतर वस्तू संतांच्या घरी पाठवाव्यात. मंत्र्याने सोने, चांदी आणि इतर अनेक वस्तू पाठवल्या. इतके सामान पाहून संतांनी मंत्र्याला विचारले, हे सगळं काय आहे? तेव्हा मंत्र्याने सांगितले की या सर्व भेटवस्तू राजाने पाठवल्या आहेत. संतांनी सर्व वस्तू राजाकडे परत पाठवल्या आणि दुसऱ्या दिवशी ते राजवाड्यात आले आणि राजाला म्हणाले, मेहनत करून पैसा कमावण्यावर माझा विश्वास आहे आणि तुम्ही दिलेले हे दान मी स्वीकारत नाही. कष्टाने कमावलेल्या पैशात जो आनंद मिळतो तो दान धर्मातून मिळू शकत नाही. राजाला संतांचे हे विधान खूप आवडले आणि राजाने संतांना आपल्या राज्याचा पुरोहित म्हणून नेमले. धडा: खरा आनंद केवळ कष्टाने कमावलेल्या पैशातूनच मिळतो, दान म्हणून मिळालेल्या पैशातून नाही.